मित्र हो, जर तुम्हाला सतत काहीतरी त्वचेच्या समस्या निर्माण होत असतील, जसं की चेहऱ्यावरती मुरुम पुटकुळ्या येणं, काळे डाग पडणं, टॅनिंग होणं, डोळ्याभोवती काळी वर्तुळे येणं, सुरकुत्या पडणं किंवा खाज सुटणं, इसबगोल असेल, गचकरणं आहे, सोरायसिस सारखा आजार असेल, त्वचेवर कुठली पुरळ येत असतील, रॅशेस येत असतील, त्वचेची कुठली ॲलर्जी असेल, केसाच्या समस्या वारंवार तुम्हाला होत असतील, जसे कोंडा होत असेल किंवा वारंवार केस गळत असतील, केसाची वाढ खुंटली असेल किंवा केस अकाली पांढरे होत असतील, यासोबतच लिव्हर, किडनी किंवा थायरॉइड सारखे आजार तुम्हाला असतील, तर याचा अर्थ असा आहे की तुमच्या रक्तामध्ये कुठेतरी दोष निर्माण झाला आहे. कारण आपल्या शरीरामध्ये ज्या चयापचयाच्या प्रक्रिया घडून येतात, ज्याला आपण मेटाबॉलिझम असं म्हणतो, याचा परिणाम म्हणून कुठेतरी वेस्ट टाकाऊ पदार्थ तयार होत असतात, ज्याला आपण विषारी घटक असं म्हणतो. ते शरीरातून रक्तातून बाहेर काढणं गरजेचं असतं, परंतु बऱ्याच वेळेला आपल्या काही चुकांच्या मुळे हे वेस्ट तिथंच जमा राहतं रक्तामध्ये आणि याचा परिणाम म्हणून आपल्याला या सगळ्या समस्या हळूहळू उद्भवायला लागतात. मग आपण काहीतरी वरवरचे उपाय करतो आणि मग आपल्याला कायमस्वरूपी आराम मिळतच नाही. असं का बरं होतं? समजा एखादी गाडी आहे, तिचं इंजिन बंद पडलंय म्हणून तुमची गाडी रस्त्यावर थांबली आहे. वरून त्या गाडीला तुम्ही कितीही सर्व्हिसिंग केली, पॉलिशिंग केली, वॉशिंग केली तर ती गाडी सुरू होईल का? नाही. तुमच्या गाडीची जी मुख्य समस्या आहे ती तुम्हाला आधी सोडवावी लागेल, तरच तुमची गाडी चालू होईल. अगदी या सगळ्या समस्यांचं उत्तर देखील तेच आहे. जोपर्यंत तुम्ही तुमच्या शरीरामध्ये असणारा, रक्तामध्ये असणारा दोष काढून टाकणार नाही, तोपर्यंत तुमच्या ह्या सगळ्या समस्या काहीही जगाच्या पाठीवर कुठेही गेलात, कितीही महागडी औषध गोळ्या घेतली तरी ती कमी होणार नाही. आणि म्हणून मी वारंवार नेहमी सांगत असतो, जोपर्यंत तुम्ही तुमच्या आजाराला समजून घेत नाही, त्याची कारणं समजून घेत नाही, त्याच्या मागचं शास्त्र तुम्ही समजून घेत नाहीत, तोपर्यंत तुम्हाला तो आजार दुरुस्त करणं अवघड जातं. एखाद्या आजाराबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती असणं हे फक्त डॉक्टरलाच असावी असं नाही, त्या रुग्णाला देखील त्याची माहिती जुजबी तरी ऍटलिस्ट माहिती असणं गरजेचं असतं. कारण त्याला त्या आजाराचं गांभीर्य कळेल, त्या आजाराची कारणं त्याच्या लक्षात आली तर तो दूर चांगल्या प्रकारे करू शकेल. तर त्याचा तो कुठलाही गंभीर आजार असू द्या, तो कायमस्वरूपी मुळासकट दूर होण्यासाठी नैसर्गिकरित्या फायदा होणार आहे. मला बरेच जण म्हणतात, डॉक्टर तुम्ही हे सगळं सांगून तुम्ही स्वतःच्याच पोटावर पाय मारून घ्यायला लागला. पण मी त्यांना म्हणत असतो की तुमच्या तोंडातला घास काढून घेऊन मला माझं पोट भरायचं नाही. माझं पोट भरायला निसर्ग, ईश्वर सक्षम आहे, त्यामुळे माझ्या पोटाची तुम्ही चिंता करू नका. मी मात्र तुमच्या सगळ्यांची आवर्जून चिंता करेन. तुमचं आरोग्य कशा प्रकारे चांगलं राहील यासाठी आवर्जून प्रामाणिकपणे तळमळीनं प्रयत्न करेन. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये या सगळ्या समस्येवरती जर तुम्हाला कायमस्वरूपी इलाज करायचा असेल, त्याच्यापासून मुक्त व्हायचं असेल, तर यासाठी काही महत्वाच्या गोष्टी समजून घ्याव्या लागतील. त्यामध्ये खास करून रक्त अशुद्ध होतं म्हणजे नेमकं काय होतं, रक्त अशुद्ध होण्याची कुठली कुठली कारणं आहेत, जेव्हा आपल्या शरीरातलं रक्त अशुद्ध होतं तेव्हा आपलं शरीर कुठले कुठले चिन्ह आणि लक्षणं दाखवतं आणि हे अशुद्ध झालेलं रक्त नैसर्गिकरित्या घरच्या घरी कशा प्रकारे शुद्ध करण्यासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करू शकतो आणि आपल्या या समस्यापासून कायमस्वरूपी आराम मिळू शकतो, याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती तुम्हाला अगदी समजेल अशा भाषेमध्ये सविस्तर सांगणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. जर तुम्ही हा व्हिडिओ पुढे पुढे पळवत ऐकला तर तुम्हाला ह्या व्हिडिओचा फायदा होण्याच्या ऐवजी तोटाच होऊन बसेल. कारण बरेच जण अशा प्रकारे व्हिडिओ बघतात आणि गैरसमज होतो, तिसरंच काहीतरी करून बसतात.
आणि त्याचा काय त्यांना फायदा होत नाही. अजून एक विनंती असेल, जर या चॅनलवरती नवीन असाल तर आता लगेच बाजूचे बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, सगळ्यात सुरुवातीला पाहूया रक्त शुद्धीकरण का बरं महत्वाचं आहे. रक्त धातू हा आपल्या सगळ्या शरीरामध्ये असणाऱ्या सात धातूपैकी अतिशय महत्वाचा धातू मानला जातो. रक्त धातू जर चांगला असेल तर सगळे धातू चांगले राहतील, सगळं शरीर सगळं मन चांगलं राहण्यासाठी मदत होईल. शिवाय रक्त हा शरीरातला असा घटक आहे ज्याच्या माध्यमातून शरीरातल्या सगळ्या पेशींना, सगळ्या टिश्यूला, सगळ्या अवयवांना, सगळ्या संस्थांना अतिशय चांगल्या प्रकारे रक्ताच्या माध्यमातूनच आपण खाल्लेल्या आहारातील पोषक घटक पोचवली जातात. न्यूट्रिशन असेल, विटॅमिन्स असतील, खनिज असतील, प्रोटीन असेल, फॅट असेल, कार्बोहायड्रेट असतील, ट्रेस एलिमेंट असतील, हे सगळे घटक रक्ताच्या माध्यमातूनच पसरवले जातात सगळीकडे. आणि जेव्हा हे चांगल्या प्रकारे त्या त्या भागाला पोहोचतील तेव्हा तो तो भाग, तो तो अवयव चांगल्या प्रकारे काम करेल, तो आजारीच पडणार नाही आणि तुम्हाला अशा प्रकारच्या समस्या कुठल्याही उद्भवणार नाही. आणि जर समजा या रक्तामध्ये काही अशुद्धी निर्माण झाली, काही टाकाऊ पदार्थ तिथं जमा राहिले, तर अशा वेळी ह्या रक्ताच्या महत्वाच्या अशा प्रकारच्या कामामध्ये कुठेतरी अडथळा येईल, बाधा येईल. परिणामी आपल्या शरीरातील सगळ्या अवयवांना व्यवस्थित पोषक तत्व मिळणार नाहीत आणि याचा परिणाम म्हणून आपलं रक्त अशुद्ध होईल आणि मग आपल्याला अशा प्रकारच्या एक एक समस्या उद्भवायला लागतील. मग तुम्ही याच्यासाठी वेगवेगळे उपचार करून बसता आणि मग बरेच जण म्हणतात, डॉक्टर काहीही केलं तरी आमची ही त्वचेची, आमची ही केसाची, आमची ही किडनी, थायरॉइड किंवा लिव्हरची समस्या बरीच होत नाही. किडनी, थायरॉइड, लिव्हर का बरं? कारण किडनी, थायरॉइड, लिव्हर असेल, स्प्लीन असेल, हे असे अवयव आहेत जे आपल्या शरीरातील टाकाऊ पदार्थ, जे टॉक्सिन्स जमा झालेले आहेत, मेटाबॉलिक वेस्ट झालेले आहेत, ते बाहेर काढून टाकण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करत असतात. परंतु जेव्हा रक्तच अशुद्ध होतं तेव्हा यांची देखील टॉक्सिन बाहेर काढून टाकण्याची क्षमता कमी होते आणि परिणामी मग आपल्याला अशा प्रकारच्या समस्याला तोंड द्यावं लागतं. त्यामुळे आपल्या शरीरातलं रक्त शुद्ध असणं, प्युअर असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आता पाहूया आपल्या शरीरातलं रक्त अशुद्ध झालं हे कसं ओळखायचं. जेव्हा रक्त अशुद्ध होतं तेव्हा समजून जायचं की आपल्या शरीरामध्ये पित्तदोष वाढलाय, उष्णता, हीट वाढलेली आहे. मग अशा वेळी आपलं शरीर काहीतरी सिग्नल देतं. जेव्हा काही आपल्या शरीरामध्ये आजार निर्माण व्हायला लागतात किंवा सुरुवात होते तेव्हा आपलं शरीर दरवेळी आपल्याला सिग्नल देत असतं, परंतु आपलं त्याच्याकडे दुर्लक्ष असतं. मग अशा प्रकारचे अशुद्ध रक्त जर आपल्या शरीरामध्ये तयार होत असेल तर त्याचा सगळ्यात पहिला इफेक्ट आपल्याला जाणून येतो तो म्हणजे त्वचेवरती आणि केसांच्या आरोग्यावरती. मग त्यामध्ये मग पुरळ यायला लागतात, मुरुम पुटकळे यायला लागतात, काळे डाग पडायला येतो, वांग यायला लागतं किंवा सुरकुत्या पडायला लागतात, टॅनिंग व्हायला लागते, खाज होणं, इसबगोल होणं, गचकरणं, बऱ्याचदा गचकरणं होतं, दुरुस्त करतो, मलम लावतो, गोळ्या घेतो, पुन्हा अजून होतो. खरूज होणं असेल किंवा सोरायसिस सारखा गंभीर त्वचेचा आजार असेल, हा सुद्धा रक्त अशुद्ध असल्याचाच पुरावा आहे. सोबतच वारंवार डोकेदुखी होणं, अंगदुखी होणं, मांसपेशीमध्ये दुखणं, सांधेवात होणं, शरीरामध्ये ताकद नसल्यासारखं वाटणं, उत्साह नसणं, लघवीचा रंग गडद पिवळ्या रंगाचा होणं, स्त्रियांच्या मध्ये वारंवार मासिक पाळीच्या समस्या उद्भवणं, मग त्याच्यामध्ये अनियमित मासिक पाळी असेल, अंगावरून जास्तीचं जाणं असेल, मासिक पाळीमध्ये जास्त प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वेदना होणं, क्रॅम्प होणं, पाळीच्या रक्तस्रावातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये गाठी गाठी पडणं, संपूर्ण अंगामध्ये गरम गरम वाटणं, आग पडणं, तळपायामध्ये आग पडणं, तळ हातामध्ये आग पडणं, डोक्यामध्ये आग पडणं, वारंवार तोंडातलं येणं, तोंडाचे मुख विकार, हिरड्यांचे विकार वारंवार होणं, केसांच्या समस्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढणं, या सगळ्यावरून असं लक्षात येते की आपल्या रक्तामध्ये काहीतरी विषारी घटक जमा झालेले आहेत, रक्त अशुद्ध झालेलं आहे. आता पाहूया तिसरा महत्वाचा मुद्दा की रक्त अशुद्ध नेमकं का होतं. जोपर्यंत तुम्हाला तुमचं रक्त अशुद्ध का होतं, का झालंय हे कळणार नाही तोपर्यंत तुमच्या रक्ताला शुद्धी होणार नाही. तुम्हाला असणारी याच्यापैकी कुठलीही समस्या कायमस्वरूपी याच्याशिवाय सुटणारच नाही जोपर्यंत तुम्ही त्याची कारणं दूर करणार नाही. मग कारणं दूर करण्यासाठी आधी आपल्याला कारणं माहित असली पाहिजेत. सगळ्यात महत्वाचं आणि पहिलं कारण तुम्हाला आश्चर्य वाटेल रक्त अशुद्ध होण्याचं, ते म्हणजे तुमची मानसिक स्थिती खराब असणं, ताणतणाव असणं, टेन्शन असणं, सतत काळजी असणं, सतत दुःखी असणं, उदास असणं, चिडचिड करणं, जास्तीचा राग येणं, मन आनंदी नसणं, सतत सतत इतरांबद्दल द्वेष असणं, जलसी असणं, मनामध्ये सतत कुठली तरी भीती असणं, सतत नकारात्मक विचार करणं, अशा प्रकारची जर मानसिकता तुमची असेल तर तुमच्या शरीरामध्ये अशा प्रकारचे ॲबनॉर्मल अस्वाभाविक स्राव निर्माण व्हायला लागतात जे आपल्या शरीरासाठी धोकादायक असतात. चा परिणाम म्हणून आपल्या शरीरातला जो हॉर्मोन बॅलन्स आहे, संप्रेरकाचा समतोल आहे, तो कुठेतरी बिघडून बसतो आणि चा परिणाम म्हणून आपल्या शरीरामध्ये हळूहळू दोष निर्माण व्हायला लागतो, तिथं विषारी घटक जमा व्हायला लागतात आणि आपल्याला ह्या सगळ्या त्रासाला सामोरं जावं लागतं. याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, ते ही सगळी कारणं दूर करण्यासाठी प्रयत्न करावा लागेल. त्यासाठी साधा, सोपा, सरळ आणि नैसर्गिक उपाय आहे, तो म्हणजे योगा, ध्यानधारणा, मेडिटेशन. किमान रोज पंधरा ते वीस मिनिट तुम्ही कुठल्या ना कुठल्या प्रकारचा योगासन केली पाहिजे, तुम्ही ध्यानधारणा, मेडिटेशन केलं पाहिजे, आनंदी राहण्यासाठी प्रयत्न केलं पाहिजे. सतत नेहमी आनंदी राहण्याचा एक महत्वाचा नियम तुम्हाला सांगतो, तो अतिशय चांगला फायदेशीर ठरेल. काय, जे लोक इतरांना आनंद देतात, जे लोक इतरांचं दुःख कमी करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतात, ते कधीच दुःखी होत नाहीत, हे लक्षात ठेवा. त्यामुळं आपल्यासोबत इतर लोक कशा प्रकारे आनंदी राहतील, त्यांचे दुःख कसे कमी करता येईल याच्याच प्रयत्नात राहा. हेच जीवनाचे सार्थ आहे, याच्यामुळेच आपलं जीवन समृद्ध होतं. आणि जर तुम्ही अशा प्रकारे तुमची मानसिकता ठेवली तर तुम्ही आयुष्यात कधीच दुःखी होणार नाहीत, हे माझा अनुभव तुम्हाला सांगतोय. दुसरं महत्वाचं कारण आहे वारंवार रक्त अशुद्ध होण्याचं, ते म्हणजे प्रक्रिया केलेले प्रोसेस्ड, म्हणजे काहीतरी ऍडेड प्रिझर्वेटिव्ह टाकलेलं, ऍडेड साल्ट असेल, ऍडेड शुगर असेल, कृत्रिम रंग, कृत्रिम वास असेल, किंवा सोडायुक्त कार्बोनेटेड पदार्थ असतील, कोल्ड ड्रिंक्स असतील, सॉफ्ट ड्रिंक्स असतील, तसंच अतिप्रमाणामध्ये तिखट, गोड, खारट, आंबट पदार्थ जर तुम्ही खात असाल तर याचा परिणाम म्हणून सुद्धा रक्तामध्ये अशुद्धी निर्माण होते, लक्षात ठेवा. तिसरं महत्वाचं कारण आहे ते म्हणजे वारंवार अँटीबायोटिक घेणं डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय. काही झालं की बऱ्याच जणांना डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषध गोळ्या खाण्याची सवय असते. याच्यामुळे काय होतं की ह्या या अँटीबायोटिकमुळे तुमच्या आतड्यामध्ये असणारे जे चांगले जंतू आहेत, रक्तामध्ये असणारे जे चांगले जंतू आहेत ते मारले जातात आणि याचा परिणाम म्हणून तुमचं रक्त अशुद्ध होतं. चौथं महत्वाचं कारण आहे, जर तुम्हाला तंबाखू, बिडी, सिगारेट, दारूचं व्यसन असेल तर त्याच्यामुळे देखील रक्त अशुद्ध होतं. कारण हे पदार्थ जेव्हा शरीरामध्ये जातात ते पचवले जातात, त्याचा पचवण्याचा परिणाम म्हणून तिथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये रासायनिक घटक, विषारी घटक तयार होतात आणि ते रक्तामध्ये तसेच साचून राहतात. म्हणून जोपर्यंत तुम्ही ही व्यसनं सोडणार नाही तुम्हाला याच्यापैकी कुठलाही आजार कायमस्वरूपी दुरुस्त होणार नाही, लक्षात ठेवा. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रामाणिकपणे, तळमळीनं, पोटतिडकीनं कुठलाही डॉक्टर सांगणार नाही. मी फक्त तुमच्या प्रेमापोटी सांगतो, हे वारंवार तुम्हाला जाणीव करून देतोय मी. पाचवं महत्वाचं कारण आहे रक्तामध्ये दोष निर्माण होण्याचं, ते म्हणजे विरुद्ध आहार घेणं. त्यामध्ये खास करून जर तुम्ही दूध आणि मीठ एकत्रितपणे कुठल्याही स्वरूपामध्ये घेत असाल तर याचा परिणाम म्हणून रक्त अशुद्धी होते. बरेच जण कणिक मळताना, मैद्याचं पीठ मळताना त्याच्यामध्ये दूध टाकतात आणि मीठ पण टाकतात, याचा परिणाम म्हणून रक्त अशुद्ध होतं, लक्षात ठेवा. आणि सगळ्यात शेवटचं कारण आहे जे आपल्या हातात नाही ते म्हणजे वातावरणातील प्रदूषण. मात्र यासाठी देखील आपण प्रयत्न करू शकतो, झाडे लावू शकतो, आपण पर्यावरणपूरक गोष्टी करू शकतो. आणि आता पाहूया आजच्या व्हिडिओचा सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा मुद्दा, तो म्हणजे रक्त जर अशुद्ध झालं, अशा प्रकारच्या केसाच्या, त्वचेच्या, किडनीच्या, थायरॉइडच्या, लिव्हरच्या समस्या आपल्याला निर्माण झाल्या असतील तर रक्त शुद्ध करण्यासाठी घरच्या घरी नैसर्गिक पद्धतीनं आपण काय प्रयत्न करू शकतो. तर त्यामध्ये सगळ्यात सुरुवातीचं आणि महत्वाचं ते म्हणजे रक्तातील विषारी घटकांचा लोड, त्याचं प्रमाण तुम्हाला कमी करायचं असेल तर याच्यासाठी तुम्हाला मगाशी सांगितलेली कारणं तुमच्यामध्ये आहेत का ते तपासून बघावं लागेल आणि ती कारणं आधी प्रामाणिकपणे दूर करण्यासाठी प्रयत्न करावा लागेल, तरच तुमच्या शरीरातील विषारी घटकाचा लोड कमी होईल आणि तुमचं रक्त शुद्ध होईल. पर्यायानं लिव्हर डिटॉक्स होईल, किडनी डिटॉक्स होईल, थायरॉइडचे, पँक्रियाचे, स्प्लीनचे सगळे आजार तुमचे एक एक दुरुस्त व्हायला लागतील. आणि एकदा का तुमच्या शरीरातील विषारी घटकांचा लोड कमी व्हायला सुरुवात झाली की मग तुम्ही हळूहळू सायमल्टेनियसली काय करायचंय तर उपवास करायचा, फास्टिंग करायची. पंधरा दिवसातून एकदा तरी उपवास तुम्ही आवर्जून करा. जर तुम्हाला शक्य नसेल तर अजून एक महत्वाचा उपाय जो इंटरमिटंट फास्टिंगचा आपण व्हिडिओ बनवला होता, यासाठी साधं सोपं तुम्हाला करायचंय ते म्हणजे रात्री सातच्या नंतर अजिबात काही खायचं नाही आणि सकाळी मग सात, साडेसात, आठ वाजता तुम्हाला जेवायचं आहे, खायवा नाश्ता करायचा आहे. चौदा ते सोळा तासाचा जो काही उपवास होणार आहे तो अतिशय चांगला आहे, ज्याच्यामुळे तुमचं शरीर आतून चांगलं डिटॉक्स होतं, रिज्युनेट होतं आणि त्याचं पुनर्जीवन होतं, प्रत्येक पेशी टवटवीत होते आणि हे सगळे विषारी घटक अतिशय चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या बाहेर काढून टाकण्यासाठी या रात्रीच्या लवकर जेवणानं होणार आहेत. पुढचा महत्वाचा उपाय आहे तो म्हणजे जास्वंद, ज्याला आपण हिबिस्कस रोजा सायनेसिस असं म्हणतो. जास्वंदाचं झाड आपल्याकडे सगळीकडे सर्रासपणे दिसून येतं. काय करायचं, ह्या जास्वंदाची जी फुलं आहेत याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचं औषधी गुणधर्म आहेत, पॉलिफिनॉल्स आहेत, अँटीऑक्सिडंट आहेत, याच्यामुळे बॉडी डिटॉक्स होण्यासाठी अतिशय चांगला फायदा होतो. यासाठी तुम्हाला काही विशेष करायचं नाही, साधं तुम्हाला एक तीन चार वाळलेली ह्या जास्वंदाची फुलं घ्यायची, साधारण दोन ग्लास पाण्यामध्ये ते उकळायला ठेवायचे. त्याच्यानंतर ते पाणी एक चतुर्थांश इतकं शिल्लक राहिल्यानंतर त्याचा काढा तयार होईल. त्याच्यानंतर ते चांगलं गाळून घ्या आणि ते कोमट कोमट तुम्ही प्या. हवा असेल तर चवीसाठी त्याच्यामध्ये थोडीशी खडी साखरेची पावडर तुम्ही टाकू शकता. केल्यामुळे तुमची त्वचा उजळेल, त्वचा फेर होईल, गोरी होईल, त्वचेच्या समस्या मुरुम पुटकुळ्या येणं कमी होईल, काळे डाग वांगाचं प्रमाण कमी होईल, केसाचे जे तक्रारी आहे, केस गळणं असेल, कोंडा होणं असेल, पांढरे होणं असेल, याच्यामध्ये देखील अतिशय चांगला नैसर्गिक फायदा होणार आहे. Liver, kidney, spleen, pancreas, thyroid चांगल्या प्रकारे डिटॉक्स होईल. यासोबतच काही रक्तस्रावाचे आजार असतील, मासिक पाळीच्या काही समस्या स्त्रियांच्या मध्ये असतील तर याच्यामध्ये देखील आराम चांगला मिळेल. सोबतच अजून एक महत्वाचा पदार्थ बॉडी डिटॉक्स करण्यासाठी, हे रक्त शुद्ध करण्यासाठी आहे, तो म्हणजे सगळ्या प्रकारचे कडू चवीचे खाण्याचे पदार्थ. मग त्याच्यामध्ये कारला असेल, कडुनिंबाची पाने असतील, मेथीदाणे असतील. यासाठी तुम्ही काय करू शकता, रात्री झोपताना एक कप पाण्यामध्ये एक चमचाभर मेथीदाणे भिजू घाला. सकाळी उठल्यानंतर ते मेथीदाणे बारीक चावून खा आणि ते पाणी पिऊन टाका, तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. यासोबतच चार ते पाच दिवस तुम्ही सकाळी उठल्या उठल्या उपाशी पोटी चार ते पाच पानं कडुलिंबाची बारीक चावून खा, अतिशय चांगले रिझल्ट तुम्हाला, जादुई रिझल्ट याच्यामधून बघायला मिळते. मात्र ही पानं ताजीच असावी, सुकलेली असतील किंवा वाळलेली असतील तर याचा परिणाम कमी होईल. सर्व प्रकारच्या हिरव्या पालेभाज्या आणि फळभाज्या त्या त्या सीझनमध्ये मिळणाऱ्या, त्यातल्या त्यात रानभाज्या खूप चांगल्या प्रकारे बॉडी डिटॉक्स करण्यासाठी, रक्त शुद्ध करण्यासाठी आपल्याला फायदेशीर ठरणार आहेत. आता जे लोक शहरामध्ये राहतात, मोठ्या सिटीमध्ये राहतात, ते म्हणतील डॉक्टर आमच्याकडे जास्वंदाचं झाडच नाही, जास्वंदाचं फुल आणायचं कुठून? तर ही वाळलेली जास्वंदाची फुलं तुम्हाला ऑनलाईन सुद्धा मिळतात. त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या डाव्या कोपऱ्यामध्ये एक बॅग दिसते, हँडल असणारे, त्याच्यावरती क्लिक करा, तुम्हाला ते प्रोडक्ट मिळतील आणि सहजपणे तुम्हाला ते मागवता येतील. त्याचा तुम्हाला चांगला फायदा होईल. साधारण एक महिन्यामध्ये एक आठवडाभर तुम्ही अशा प्रकारचा हा जास्वंदाच्या फुलाचा काढा घेऊ शकता, त्याचा तुम्हाला फायदा होईल. यासोबतच काही औषधं देखील आहेत जी रक्त शुद्ध करण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या मदत करतात. त्याच्यामध्ये कडुलिंबाच्या पाण्याचा अर्क असतो, यासोबतच जास्वंदाचा अर्क असतो, दालचिनी किंवा काही इंडियन स्पायसेस असतात, त्याची देखील लिंक तुम्हाला मी देतोय, त्याच्यावरती तुम्ही क्लिक तो प्रोडक्ट तुम्ही मागवून त्याचं देखील तुम्ही सेवन करू शकता. यासोबतच आंबा, डाळिंब, सफरचंद, आवळा, सगळ्या प्रकारची आंबट चवीची फळं, मग लिंबू असेल, मोसंबी असेल, संत्री असेल, याच्यामध्ये असणारे व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट आपल्या रक्तातील शुद्धीकरण अतिशय चांगल्या प्रकारे घडवून आणतात. कारल्याची भाजी दर आठवड्याला तुम्ही एकदा तरी खाल्लीच पाहिजे. अद्रक देखील रक्तातील शुद्धीकरण करण्यासाठी अतिशय चांगली मानली जाते. अद्रकचा काढा घेऊ शकता, अद्रकचा चहा तुम्ही करू शकता, तो पिऊ शकता किंवा अद्रक तुमच्या नेहमीच्या स्वयंपाकामध्ये चांगल्या प्रकारे वापरून त्याचा देखील फायदा तुम्ही करून घेऊ शकता. यासोबतच रात्री झोपताना तुम्ही अर्धा ग्लास दुधामध्ये थोडीशी हळद टाकून ते तुम्ही प्राशन करा. साखर अजिबात टाकायची नाही. कुठल्याही प्रकारचा साखरेचा गोड पदार्थ किंवा साखर तुम्ही वर्ज्य करा.
ती देखील खूप चांगल्या प्रकारे बॉडी डिटॉक्स होण्यासाठी अतिशय चांगला तुम्हाला मदत करणार आहे. तर मित्र हो, परत एकदा मी आठवण करून देतो, जर रक्त शुद्ध करायचं असेल तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा तुमची मानसिकता चांगली ठेवावी लागेल. आहारामधून जास्तीचे गोड, जास्तीचे तिखट, खारट, आंबट पदार्थ वर्ज्य करावे लागतील. नियमितपणे शारीरिक हालचाल, व्यायाम, योगा, ध्यानधारणा, मेडिटेशन करावंच लागेल. वेळेवर जेवण करावं लागेल, वेळेवर झोपावं लागेल, रात्रीच्या वेळेला शांत समाधानकारक पुरेशी झोप घ्यावी लागेल. रक्त अशुद्ध होण्यामागची कारणं शोधून ती दूर करावी लागतील आणि कडुनिंबाची पानं आणि जास्वंदाचा काढा तुम्ही आवर्जून घ्या. नक्कीच तुम्हाला या रक्तशुद्धीकरणासाठी नैसर्गिक घरगुती फायदा होईल. यासोबतच होमिओपॅथी या औषधोपचार पद्धतीमध्ये या रक्तशुद्धीकरणासाठी रक्त अशुद्ध झाल्यामुळे निर्माण झालेल्या सगळ्या समस्यांसाठी अतिशय चांगली गुणकारी औषधं उपलब्ध आहेत, ज्याच्यामुळे तुमच्या ह्या सगळ्या समस्या मुळापासून दूर होण्यासाठी अतिशय चांगला नैसर्गिक फायदा होईल कुठल्याही दुष्परिणामाशिवाय. मात्र ही औषधं तुम्ही तज्ज्ञ होमिओपॅथिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घेणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुमच्या भागामध्ये कोणी तज्ज्ञ होमिओपॅथिक डॉक्टर असतील त्यांच्याकडून तुम्ही ती ट्रीटमेंट घेऊ शकता. आमच्याकडून तुम्हाला हवी असेल तर खाली अपॉइंटमेंट नंबर दिले, त्याच्यावरती तुम्ही नावनोंदणी करून कन्सल्टेशन आणि घरपोच औषधं मिळवू शकता. तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा जेणेकरून त्यांचं देखील रक्त नैसर्गिकरित्या शुद्ध होण्यासाठी मदत होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेलं लाईक, तुम्ही केलेलं छान छान कमेंट हेच आमच्यासाठी टॉनिक असतं. या टॉनिकच्या बळावर, जोरावर आम्ही या पुढच्या काळामध्ये अजून चांगले आरोग्यविषयक व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल, आम्हालाही खूप आनंद होईल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.